इंटरनेटवर सापडलेल्या माहितीवर मी विश्वास ठेवू शकते की नाही हे मला कसे कळेल? तुम्हाला आवश्यक असणारी माहिती शोधण्यात इंटरनेट तुमची मदत करते, ज्याला गुगल असे म्हणतात. उदाहरणार्थ, तुमच्या कुटुंबाच्या उपयोगी असलेल्या आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराशी संबंधित अशा योजनांबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी वापरत असलेल्या उत्पादनांच्या किमती शोधण्यासाठी याचा वापर करू शकता. आमचे उत्पन्न वाढवण्यासाठी मी आणि माझे कुटुंबीय शेतीच्या तंत्राविषयी उपयुक्त माहिती शोधतो. हे आम्हाला आमच्या कुटुंबासाठी उपयुक्त पडणाऱ्या भाज्या घराबाहेर कशा पिकवाव्या याची माहिती सांगते. जेव्हा मी माहिती शोधण्यासाठी गुगल वापरते तेव्हा ते मला बरीच माहिती, व्हिडिओ आणि फोटोज दाखवते, जे माझ्यासाठी फायद्याचे ठरू शकते. परंतु इंटरनेटवरील सर्व माहिती खरी किंवा अचूक नसते. त्यामुळे कोणत्या माहितीवर विश्वास ठेवावा हे ठरवण्यासाठी मी काही पायऱ्या फॉलो करते. चला, मी काय करते ते तुम्हाला दाखवते. मी माझा फोन हातात घेते आणि तळाशी असलेले मोठे बटण काही काळासाठी दाबून ठेवते. असे केल्यानंतर google assisstant उघडेल. इंटरनेटवर मला हवी असलेली माहिती शोधण्यासाठी मला याची गरज आहे. तुम्हाला माईकचे बटन दिसतेय का? मला इंटरनेटवर जे शोधायचे आहे ते बोलण्याकरिता मला फक्त हे माईकचे बटन दाबायचे आहे आणि दाबून ठेवायचे आहे, जेणेकरून google assisstant ते शोधेल. मला हवी असलेली माहिती शोधण्यासाठी मी माईकचे बटन दाबते आणि म्हणते, बटाट्यामध्ये होणारे कीटक आणि रोग. असे केल्यानंतर google assisstant त्याला सापडलेली सर्व माहिती दाखवते. मला माहिती वाचण्यापेक्षा व्हिडिओ पाहणे आवडते, म्हणून मी सर्वात वर व्हिडिओ हा शब्द दाबते. आता मला फक्त शेतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. प्रत्येक व्हिडिओच्या पुढे तो व्हिडिओ कोणी बनवलेला आहे, त्याचे नाव आणि लोगो मी पाहू शकते. मी त्यांचेच व्हिडिओ पाहते ज्यांना मी ओळखते आणि ज्यांवर माझा विश्वास आहे, जसे की कृषी विद्यापीठ किंवा संस्था यांचे व्हिडिओज. पण तुम्ही ज्यांना ओळखत नाही त्यांच्या व्हिडिओवर क्लिक करणे देखील ठीक आहे. असे करून मी बरीच चांगली माहिती मिळवली आहे. जसजसे तुम्ही अधिक व्हिडिओज पाहता तसतसे तुम्हाला तुमच्यासारखी माणसे सापडतील आणि त्यांचे अधिक व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. असा व्हिडिओ मला सापडल्यानंतर मी खुश होते. तो प्ले करण्यासाठी मी त्रिकोणासारखे दिसणारे बटन दाबते. व्हिडिओ पाहिल्यानंतर मी परत मागे जाते आणि मागील व्हिडिओमध्ये जे पाहिले त्याची तुलना करण्यासाठी इतर काही व्हिडिओ पाहते. मागे व्हिडिओंच्या लिस्टवर परत जाण्यासाठी मी डावीकडील बाणासारखे बटन दाबते आणि दुसरा व्हिडिओ निवडते. यामध्ये देखील सारखीच माहिती सांगितली आहे, पण यामध्ये शेतकरी स्वतःबद्दल बोलतोय आणि तो त्याचे शेतही दाखवतोय. त्यामुळे मला हा व्हिडिओ आवडला. माझ्या बटाट्याच्या रोपावरील कीटक देखील असेच दिसतात.
जर इतर व्हिडिओमध्ये देखील हीच माहिती असेल तर मला माहीत आहे की ती माहिती विश्वसनीय आणि बरोबर असण्याची शक्यता आहे. काही वेळा तुम्हाला चुकीची माहिती मिळेल. एकदा मी एक व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये कीटक टाळण्यासाठी तुमच्या झाडावर अल्कोहोल टाका असे सांगितले होते. <laughs> हे खोटे आहे. मला माहीत आहे. एक शेतकरी म्हणून मला सावध कसे राहायचे आहे. जेव्हा मी इंटरनेटवर माहिती शोधते तेव्हा याची काळजी घेते. असंभवनीय वाटणारे किंवा तुम्हाला अस्वस्थ करणारे काहीही असल्यास मी फक्त त्याकडे दुर्लक्ष करते किंवा दुसरा व्हिडिओ पाहते. मग तुम्ही का प्रयत्न करत नाही? लक्षात ठेवा, काहीही नवीन शिकण्यासाठी थोडा सराव करावा लागतो. म्हणून हा व्हिडिओ पाहिजे तितक्या वेळा पहा आणि वेगवेगळ्या पायऱ्या वापरून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सरावाचा आनंद घ्या.